नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आता थंडी चालू झाली आहे, मंडईत भरपूर प्रमाणात पालेभाज्या मिळतात. तर आज आपण पालकपासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो. पालक पनीर बनवतो, पालकचे पराठे, पालकचे गरगटे, पालक सूप असे वेगवेगळे पदार्थ बनवतो. तर आज आपण पालकपासून लसुनी पालक वेगळ्या पद्धतीने लसुनी पालक कसे तयार करतात ते पाहणार आहोत. पालकामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम फायबर असल्यामुळे आपल्या तसेच त्यामध्ये फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. रोज आपण पालक खाल्ले पाहिजेत. लसुनी पालक करण्यासाठी मी एक जुडी पालक स्वच्छ निवडून मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्यातील माती, कचरा तसेच बारीक आळ्या आळ्या वगैरे असते ते सर्व निघून जातात. त्यामुळे मी स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून धुवून घेतलेला आहे. दोन वेळा धुवून घेतलेला आहे. लसुनी पालक करणार आहे त्यामुळे भरपूर लसूण घेतलेला आहे. मिरची, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो. आता हे पालक आपण निवडून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते मी मिक्सरमध्ये ह्याची पेस्ट करून घेते. लसुनी पालक करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालते. झालेला आहे, त्या त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कांदा घालते. कांदा चांगलं गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. आता यामध्येच मी एक चमचा मीठ घालते, म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल. कांदा भाजून झालेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता ह्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं आणि टोमॅटो घालते. टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला भाजलेला आहे. आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद मिक्स करून घेऊया हे हळद. त्यानंतर टोमॅटो पेस्ट करून घेतलेला आहे ते घालते ह्यामध्ये.
टोमॅटो पेस्ट घालून चांगलं मिक्स करून घेऊया. आता बाइंडिंगसाठी यामध्ये मी दोन दोन चमचे बेसन पाण्यामध्ये मिक्स करून त्याची पेस्ट यामध्ये घालते. आता यामध्ये दोन चमचे बेसन घेऊन मी त्याची पेस्ट केलेली आहे ते घालते यामध्ये. त्यानंतर दोन चमचे दही घालते. साखर घालते दीड चमचा. तर हे सर्व मिक्स करून एक पाच मिनटं शिजवून घेऊया हे. त्यानंतर आपण याला तडका देऊया. आता झाकण लावून हे पाच मिनटं शिजवून घेऊया. पालक चांगला शिजलेला आहे. आता हे मी बाजूला ठेवते. आता तडका देऊया आपण. तडका देण्यासाठी मी तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालते. त्यानंतर थोडीशी थोडीशी जिरे घालते. जिरे घातलेले आहे, जिरे तडतडायला लागले. त्यानंतर अर्धा चमचा हिंग घालते. त्यानंतर आपण लसूण भरपूर लसूण कुटून घेतलेलं आहे ते घालते यामध्ये. त्यानंतर एक लाल मिरची घालते. आता हा हे तडका मी आपण जे पालक लसुणी पालक करून घेतलेला आहे त्यावर घालते. हे मी पालक मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता ह्यावर तडका घालते. मस्त असा लसुणी पालक तयार झालेला आहे. हे ही भाजी आपण पराठ्याबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, पुरीबरोबरही खाऊ शकता. अतिशय पौष्टिक अशी ही पालक लसुणी पालक तयार झालेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.